सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आज दिनांक दहा नोव्हेंबर रोजी कापडणे ग्रामपंचायतीवर गावातील विद्यार्थ्यांनी मोर्चा काढत ग्रामपंचायतला निवेदन सादर केलंय. गावात मोकाट फिरणारे कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरले. कापडणे गावात गेल्या कित्येक वर्षांपासून भटक्या कुत्र्यांचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन होत आहे. यावेळेस वेळोवेळी बातम्या प्रसिद्ध करून देखील ग्रामपंचायतने कुठल्याही प्रकारची दखलता आता तेच कुत्रे हिंस झाल्याने या तीन महिन्यांच्या काळात जवळपास चाळीस लोकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याचं प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माहितीनुसार समोर आलंय. ही माहिती फक्त प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. बाकी कित्येक लोकांनी बाहेर जाऊन उपचार घेतलेला आहे, त्यांचा आकडा आपल्यापर्यंत नाही. गावात चालताना कुठून कुत्रे येईल आणि चावून घेईल याचा नियम नियम नाहीये. महिला शौचालयात जाण्यासाठी घाबरायला लागल्यात, कारण तेथे देखील कुत्र्यांचे वास्तव्य. अशा या गंभीर कारणासाठी गावातील विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन व ज्ञानदीप क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ग्रामपंचायतपर्यंत रॅली काढत गावात घोषणा देण्यात आल्या, वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा. सदर रॅली ग्रामपंचायतीसमोर अर्धा तास थांबल्यानंतर ग्रामपंचायतवरती चढले व तेथेही एक दीड तास बसूनही कोणताही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक उपस्थित राहिल्या, कारण मुलांनी तेथे शाळा सुरू करत पाढे पाठांतरला सुरुवात केली आहे. एवढे करून देखील कोणीही हजर न झाल्याने शेवटी गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत मॅडम मेघना भामरे यांच्या खुर्चीला सदर निवेदन लावून सदर गोष्टीचा निषेध केलाय व येणाऱ्या पंधरा दिवसात आमचा निवेदनाचा विचार न झाल्यास आम्ही सर्व विद्यार्थी पायी जिल्हाधिकारी महोदयांसमोर जाऊ असा देखील इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय. या प्रसंगी गावातील माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवल अण्णा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भटू आबा पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भामरे, पत्रकार जगन्नाथ पाटील, भूषण ब्राह्मणे, विकी बोरसे, आनंदा पारधी, सदानंद भामरे व विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव श्री विनया पाटील आहे. मी श्री विनय प्राथमिक विद्यालयामध्ये जाते. मी कापडणे कापडणे तालुका जिल्हा धुळे. कापडणे गावात कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, म्हणून ग्रामपंचायतने काहीतरी करायला पाहिजे. कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. दुकानात जायला, शाळेत जायला मला खूप भीती वाटते व माझ्या पप्पांना आणि माझ्या भावाला सुद्धा कुत्रं चावलं आहे. माझ्या मैत्रिणीला सुद्धा कुत्रं चावलं आहे. म्हणून ग्रामपंचायतीने ह्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. जर ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने पंधरा वीस दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सगळेजण धुळ्याला कलेक्टर साहेबांकडे जाऊ. या कुत्र्यांमुळे आम्हाला आमचं लहानपण हरवलं गेलेलं आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे आम्हाला खेळता सुद्धा येत नाही.
माझं नाव यशस्वी आहे. अ, म- मी कापडण्यातून बोलते. अ, कुत्र गावात आहे ना कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. अ, ग्रामपंचायतनेच बंदोबस्त करायला पाहिजे. आणि कुत्रे हे कुत्रे ना, मी शाळेत जाते तेव्हा पण अ, खूपच हे असतात कुत्रे. अ, मी आता क्लासला आली ना तेव्हा पण कुत्रे होते. मी एकटी आली होती. अ, आता सुद्धा आली होती ना तेव्हा सुद्धा कुत्रे होते. खूपच कुत्र्यांचं प्रमाण वाढलंय.
शाळेत जायला भीती वाटते
मला शाळेत जायला भू- भीती वाटते, क्लासला जायला भीती वाटते. मी अ, रात्री कुठे गेली का गोळ्या औषधी घ्यायला वगैरे ते तिथं पण मला खूपच जास्त भीती वाटते. अ, म्हणून कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.